जमात बांधवांच्या वतीने जे इथं धिक्कार व्यक्त करण्यात आला, धिक्कार निषेध आमदारांचा व्यक्त करणारा, जे आमदार 28 जूनला मंत्रालयामध्ये आमच्या आदिवासी कोळी जमातीची प्रश्न सुटावे यासाठी मुख्यमंत्र्यांच्या सोबत आमची बैठक लागलेली होती 28 जूनला. ती बैठक रद्द करण्यासाठी आमदार मंजुळा गावित, आमदार किरण लहामटे, आमदार झिरवळ, तसेच आमदार हिरामन खोसकर, आमदार सुनील भुसारा आणि सगळ्यात बोगस जे आमदार आहे तो आमदार आमशा पाडवी या चांडाळ चौकडीने आमच्या आदिवासी कोळी जमात बांधवांची महत्त्वपूर्ण जी होणारी बैठक होती ती मुख्यमंत्र्यांवर दबाव टाकून रद्द केली आणि अशा दादागिरी करणाऱ्या, संविधानाचा अपमान करणाऱ्या या आदिवासी चांडाळ चौकडी आमदारांचा धिक्कार करण्यासाठी त्यांना जोडेमार आंदोलन आम्ही आज आदिवासी कोळी जमात बांधव धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात आलं. आणि जर आमची ही बैठक मुख्यमंत्री साहेबांनी ताबडतोब अधिवेशनाच्या दरम्यान नाही लावली तर आमच्या आदिवासी कोळी जमातीच्या वतीने निवडणुकीत यांना इंगा दाखवण्यात येईल आणि समस्त महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमात बांधव हे या एकनाथ शिंदे तसेच फडणवीस सरकारला कदापि मतदान करणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवावं आणि आमच्या मागण्या मान्य करून तात्काळ मीटिंग लावून आमचे प्रश्न सोडवावे, हे सरकारला या माध्यमातून आम्ही आवाहन करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.